सुद्धा ते तसं म्हणाले होते, ते बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण त्याची वेगवेगळी असू शकतात, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुप्रियाताई आणि इतर आहेत ते निर्णय घेऊ शकतात.
साहेब, आ- आपण ज्येष्ठ आहात त्या पक्षामध्ये, अ, त्यांच्यासोबतही आपण काम केलेलं आहे. अशा या सगळ्या अ, चर्चा सुरू असताना आपण या सगळ्या संदर्भात काही पुढाकार घेणार का?
बघूया आता, जर तसं काही कोणाला वाटलं तुम्ही पुढाकार घ्यावा तर मी निश्चितपणे घेईन. परंतु आता एकाच घरामध्ये पवार साहेबांच्या घरात वाढलेले अजित पवार आहे, त्या सगळ्यांना काही मध्यस्थाची काही गरज आहे असं मला काही वाटत नाही.
भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटायला नको, पण याबाबतचा निर्णय सुप्रिया सुळे अजितदादांनी घ्यायचा आहे. मी आता निर्णय प्रक्रियेमध्ये नाही.
तर मी मागे सांगितलं होतं, ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली त्यावेळेलाच मी म्हटलं होतं की सगळीच कुटुंब जी आहेत ती दुरावलेली आहेत एकमेकापासून, ही सगळी कुटुंब जर एकत्रित आली तर आम्हाला खरोखर मनापासून आनंद होईल. आणि आज जे वक्तव्य आपण म्हणता की पवारसाहेबांनी केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये थोडा एक आशेचा किरण त्यांनी दाखवलेला आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यासुद्धा अनुभवाचा फायदा आम्हा सगळ्यांनाच मिळेल आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा शक्ती निश्चितपणे वाढणार आहे. आणि त्यामुळे ह्या लवकरच हे सगळं मनोमिलन सगळ्यांचं एकत्रित लवकरात लवकर व्हावं अशीच मी इच्छा प्रदर्शित करेन.